नमस्कार शेतकरी बांधवांनो, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज पाहणार आहोत कापसाचे बाजारभाव आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती. सध्याच्या हंगामात कापसाचे भाव कमी झालेले आहेत. काही राज्यामध्ये भाव एम एस पीच्या खाली विक्री होत आहेत. Cotton Corporation of India C C आयच्या धोरणामुळे आणि नवीन कपास किसान ॲपमुळे खरेदी प्रक्रिया मंदावली आहे. बाजारात प्रति क्विंटल भाव अंदाजे सहा हजार सहाशे ते सात हजार शंभर पर्यंत आहेत, तर एम एस पी मध्यम कापसाच्या धाग्यासाठी सात हजार सातशे दहा रुपये आणि लांब धाग्याच्या कापसासाठी आठ हजार एकशे दहा रुपये आहे. भाव कमी होण्याचे काही मुख्य कारणं आहेत. पहिलं कारण जागतिक मागणी कमी होणे, दुसरं कारण आयात वाढल्याने स्थानिक कापसावर दबाव आणि तिसरं कारण सरकारी खरेदी प्रक्रियेत अडचणी. शेतकरी मित्रांनो, लक्षात ठेवा, कापसाची गुणवत्ता सुधारण्यावर भर द्या. एम एस पीच्या खाली दर असल्यास सरकारी खरेदी केंद्राचा उपयोग करा. बाजारातील दर व पुरवठा मागणीची हालचाल रोज तपासा. विक्रीपूर्वी खर्च आणि अपेक्षित नफा विचारात घ्या. आजची स्थिती अशी आहे की कापसाचे भाव कमी असले तरी योग्य माहिती व तयारीने शेतकरी चांगले निर्णय घेऊ शकतात. मित्रांनो, या प्रकारची माहिती आवडल्यास लवकरच सत्याची शेती चॅनलवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा. भविष्यातील कृषी मार्केट अपडेटसाठी व मार्गदर्शनासाठी धन्यवाद.